भाजपकडून प्राध्यापक मोहन वनखंडे सर इच्छुक, मिरज विधानसभेसाठी पक्षाकडे मागणी. मिरज विधानसभा आरक्षित असल्याने न्याय मिळण्याची मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून मी भाजपकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे आज भाजपा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस महाराष्ट्र प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यासाठी भाजपाचे जिल्हा नेतृत्व, प्रदेश नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. 1995 पासून मी राजकारणात सक्रिय आहे. गेली 20 वर्ष भाजपासोबत असून पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी मी अतिशय निष्ठेने पार पाडली असल्याचे सांगितले. यामध्ये 2004 साली जत विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख म्हणून 2009, 2014 आणि 2019मध्ये मिरज विधानसभा व लोकसभा निवडणूक प्रमुख जबाबदारी पार पाडली. माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांतदादा पाटील यांची पदवीधर निवडणुकीत एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सक्रिय काम केलं. माजी आमदार भगवानराव साळुंके यांचे शिक्षक मतदारसंघातही सक्रिय सहभाग घेऊन सांगली जिल्हा परिषद व मिरज पंचायत समिती निवडणुकीत 2017मध्ये जिल्हा कोर कमिटी सदस्य म्हणून भाजपाला यश मिळवून देण्यात मोठा वाटा. 2018च्या महापालिका निवडणुकीत कोर कमिटी सदस्य म्हणून कार्यरत असताना महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यात मोठा सहभाग व पत्नी सौ अनिता वनखंडे समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर सहकारी नगरसेवकांच्या मदतीने महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विकास कामे करण्यात यशस्वी वाटचाल केली. अशा अनेक सामाजिक विकास कामांमुळेच जनतेशी निर्माण झालेल्या संपर्काच्या जोरावर पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा माझा अधिकार असल्याने मिरज विधानसभा जागेवर प्राध्यापक वनखंडे यांनी दावा केला. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ आरक्षित असल्याने मला न्याय मिळावा म्हणून पक्षश्रेष्ठींकडे दाद मागणार असल्याचे सांगितले. सध्या मी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचा प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत असून याशिवाय मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून ही माझी जबाबदारी अतिशय निष्ठेने पार पाडली आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघात 3 वेळा भाजपाचा झेंडा फडकवून हॅट्रिक साधण्यात निश्चितच माझा खारीचा वाटा असून भाजपा जिल्हा कोर कमिटी सदस्य म्हणून पक्षाकडे केलेलं कार्य उल्लेखनीयच असल्याचे ते म्हणाले.
शहरातील नामवंत विद्यामंदिर प्रशालेत 29 वर्ष शिक्षक म्हणून उत्कृष्ट सेवा बजावली असून या कालावधीत जवळपास 20,000हून अधिक विद्यार्थी उच्च पदस्थ अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यावसायिक म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय गुरुकुल शिक्षण संस्था, ज्ञान प्रबोधिनी विद्यालय अनुदानित, माऊली प्रतिष्ठान मिरज, श्री संत रोहिदास समाजसुधारक मंडळ शेगाव तालुका जत, विद्यमान अध्यक्ष आणि संजय गांधी निराधार कमिटी मिरज शहर तालुका माजी अध्यक्ष, दत्तनागरी सहकारी पतसंस्था मिरज माजी उपाध्यक्ष, Wankhede construction private limited, Chaitanya Mauli developers LLP, 700 कोटींची उलाढाल असलेल्या शिक्षण सेवक सहकारी सोसायटी सांगलीचे माजी व्हाईस चेअरमन आणि मिरजेच्या विद्या सहकारी सोसायटी सचिव म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. आपल्या विचारांच्या असणाऱ्या शिक्षक परिषदेच्या माध्यमातून पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात ज्या त्यावेळी भाजपा पक्षश्रेष्ठींनी दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. महाराष्ट्र प्रदेश SC मोर्चाचा सरचिटणीस म्हणूनही मी कार्यरत होतो. याशिवाय शिक्षण क्षेत्रात काम करताना चळवळीच्या माध्यमातून शिक्षण सेवक बँकेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून मी केलेलं काम उल्लेखनीय आहे, असा दावा प्राध्यापक वनखंडे यांनी केला. मी गेल्या 20 वर्षात भाजपासाठी दिलेलं योगदान, काँग्रेसच्या आधिपत्याखाली असलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपाला 3 वेळा मिळालेला विजय, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्ष उमेदवारांच्या विजयासाठी प्रामाणिकपणे केलेलं कार्य व विद्यार्थ्यांबरोबर संघटना पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी असलेली जवळीक याची दखल घेऊन भाजपा प्रदेश पक्षश्रेष्ठींनी आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून पक्षाचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा, अशी मागणी प्राध्यापक वनखंडे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना केली. एक सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून भाजपा पक्षश्रेष्ठी नक्कीच माझा विचार करतील, अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली.
विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता, बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या 2009, 14, 19च्या लोकसभा आणि विधानसभेचा, मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे.
त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे. त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वानं सांगेन की 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 78 कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ 20 एक हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिदेश असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ 20 ते 21 हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत. तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे.
मुद्दा असा आहे.
हिरकणी न्यूजसाठी सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.